नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path YouTube चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 2023मध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजचा cutoff काय होता महाराष्ट्र राज्यामध्ये ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅटेगरी वाईज cutoff सांगणार आहे. तर चला स्टार्ट करूयात. Last admitted candidate in round 3 Maharashtra state counselling in government medical college. आता हे जे cutoff आहे ते राऊंड 3चं cutoff आहे. तर चला आपण कॅटेगरी वाईज cutoff पाहूयात. बघा, ओपन कॅटेगरीसाठी जो लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता राऊंड 3मध्ये त्याचा स्कोर होता 584 मार्क्स आणि त्याचा ऑल इंडिया रँक होता 39,096, 39,096 आणि त्याचं SML होतं 3178 एवढा त्याचं SML होतं. आणि वुमेन कॅन्डिडेट जर पाहायला गेलं तर त्या वुमेन कॅन्डिडेटचा स्कोर होता 583 मार्क आणि त्यांचा ऑल इंडिया रँक होतं 39,735, 39,735 आणि त्याचं SML होतं, त्या कॅन्डिडेटचं SML होतं 3228, 3228. हे झालं ओपन कॅटेगरीचं. आता OBC कॅटेगरीचं पाहायला गेलं तर त्या कॅन्डिडेटचं जे स्कोर होतं ते होतं 579 मार्क्स आणि त्याचा ऑल इंडिया रँक होता 42,203, 42,203 आणि त्याचं SML होतं 3446, 3446 मार्क्स. वुमेन कॅन्डिडेटचं जर पाहायचं झालं तर त्या वुमेन कॅन्डिडेटचे मार्क्स होते 580, 580 आणि त्याचा ऑल इंडिया रँक होता 42,007, 42,007 आणि त्या कॅन्डिडेटचा SML होता 3449 म्हणजे 3449. VJ कॅटेगरीचं जर पाहायचं झालं तर मार्क्स होते त्या कॅन्डिडेटचे 526, ऑल इंडिया रँक होता 83,906 आणि त्या कॅन्डिडेटचा SML होतं 6,992, 6992. वुमेन कॅन्डिडेटबद्दल पाहायचं झालं तर त्या वुमेन कॅन्डिडेटचे मार्क्स होते 526 आणि ऑल इंडिया रँक होता 84,083, 84,083 आणि त्या कॅन्डिडेटचं SML होतं 7,109. आता NT1 कॅटेगरीबद्दल पाहायचं झालं तर स्कोर होता 499, ऑल इंडिया रँक होता 1,09,836, 1,09,836 आणि SML होता 9008. वुमेन कॅन्डिडेटबद्दल पाहायचं झालं तर वुमेन कॅन्डिडेटचा cutoff होता 501 आणि ऑल इंडिया रँक होता 1,07,400 आणि SML होता 8955. नेक्स्ट NT2 कॅटेगरीबद्दल जर पाहिलं तर मार्क्स होते 565, ऑल इंडिया रँक होता 52,142 आणि SML होता 4269, 4269. वुमेन कॅन्डिडेटचं जर पाहायचं झालं तर 564 आणि ऑल इंडिया रँक होता 53,184 आणि SML होतं 4366.
NT3 कॅटेगरीबद्दल जर पाहायचं झालं तर जनरलमध्ये पाहायचं झालं तर 579 मार्क्स, 579. ऑल इंडिया रँक होता 42,132, SML होता 3438. वुमेन कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते 575, ऑल इंडिया रँक होता 45,337 आणि SML होता 3705. आता SC कॅटेगरीबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते 481, 481. ऑल इंडिया रँक होता 1,28,539, 1,28,539. SML होता एक लाख चारशे एक हजार सॉरी 10,404. आणि वुमन कॅन्डिडेटबद्दल जर मार्क्स पाहायचे झाले तर 484, ऑल इंडिया रँक होता 1,25,491 आणि SML होता 10,200. ST कॅटेगरीबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते 351 आणि ऑल इंडिया रँक होता 3,12,902, SML होतं 20,205. वुमेन कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते 353, ऑल इंडिया रँक होता 3,08,626 आणि SML जो होती त्या कॅन्डिडेटची ती होती 20,010. त्यानंतर EWS कॅटेगरीचं जर पाहायचं झालं तर इन जनरल स्कोअर जो होता तो होता 584, ऑल इंडिया रँक होता 39,132, SML होता 3182. वुमेन कॅन्डिडेटबद्दल जर पाहायचं झालं तर मार्क्स होते 583, ऑल इंडिया रँक होता 39,427 आणि SML होतं 3202. तर हे होतं गव्हर्मेंट कॉलेजेसचं कट ऑफ. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेट कॉलेजेसच्या कट ऑफबद्दल जाणून घेणार आहोत. धन्यवाद.